नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? बघा, संध्याकाळचं हे वातावरण आपलं गावाकडचं झालेलं आहे असं. मगाशी बघा आबाळ वगैरे आलेलं होतं, आता पूर्णपणे आबाळ मोकळं झालंय आणि वाटलं आता मोठा पाऊस वगैरे येतोय का काय, पण चार ठेंबच आले, गरजत वगैरे होतं. इकडं असं बघा भरपूर असं आबाळ गच्च आलेलं होतं भरून, कुठेतरी पाऊस वगैरे पडत होता. म्हटलं आता इकडं पण पडतोय का काय, पण असं काही नाही झालं. हे बघा आता पूर्णपणे आबाळ मोकळं आहे. या बघा आपण साईडनं ज्या शेवऱ्या वगैरे लावलेल्या म्हणजे होते बिया वगैरे पडलेल्या, ह्या अशा उगवून आल्यात बघा. आणि इकडं असं तणकाट वगैरे भरपूर आलंय. म्हटलं आता इकडचं काढून घ्यायचं, पलीकडच्या ओप्यातलं काढायला लागले मोठं मोठं, नंतर जरा व्यवस्थित आणि खुरपून वगैरे घ्यायचं म्हटलं. हे बघा ही गवारीची जी रोपं आहेत ती आता खराब झालेत, त्यामुळे सगळी काढून टाकायची इथे. औषध मारण्यापेक्षा म्हटलं आपले जे जनावर आहेत त्यांना वैरण वगैरे होते, म्हणून म्हटलं हे जे गवत आहे हे काढून घ्यायचं. हे बघा असं झालंय सगळं. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपली जी झाडं आहेत त्यांना वांगी लागलेली आहेत, पण कशी झाली ती किडायला लागल्यात, खराब झाली ती. काही वांगी चांगली आहे ती, पण काही किडायला लागली ती, दाखवते मी तुम्हाला. आणि जे बागेत औषध वगैरे मारलं होतं त्याचं पण जरा औषधाचा जो फवारा आहे तो इकडं आल्यामुळं पानं पण त्याची पिवळी वगैरे बघा पडली ती. वांग्याची जी झाडं आहेत ती तुम्हाला दाखवते. आणि बघा हे असं बागेमध्ये औषध वगैरे मारलं आहे, त्यामुळं असं तण पिवळं पडलं आहे बघा. आणि जो फवारा जो मारत होते बागेमध्ये तो जरा इकडं वांग्यावरती पण आलेला आहे, त्याची पण तुम्हाला मी दाखवते. पानं वगैरे अशी पिवळी झालीत, पानं पिवळी पडली ती बघा ही अशी. आता बघूया पाणी पाजल्यानंतर काय येईल ते. आणि बघा ही अशी वांगी खराब व्हायला लागली ते बघा मी तुम्हाला दाखवते. बघा ही अशी पानामुळे बघा हे बघा ही अशी बाद व्हायला लागली, तशी खराब व्हायला लागली ती वांगी. त्यामुळे कुठंपर्यंत वांगी चांगली येतील ते येतील, नाहीतर ही झाडं पुन्हा काढून टाकायची. चांगली आली ती अशी वांगी बघा, दाखवते मी तुम्हाला. बघा ही काय काय वांगी चांगली आली तर काय काय वांगी अशी बघा किडली ती बघा अशी तुम्हाला दिसत असेल ही बघा ही कीड अशी कीड वगैरे झाली अशी. म्हणजे काही चांगली आहेत ते आपण काढायची आणि जे खराब आहेत ते टाकून द्यायची काढून. बघा ही अशी पण आता जे काही निघतील ते नंतर. आत्ता तर आहे बघा एकच मोठं कसं वांगं लागलं आहे, पण ते असं खाली टेकलं आणि ते खराब झालं आहे. असं मला पण वांगी होतात आणि माझ्या ज्या जाऊबाई आहेत त्यांना पण आम्ही देतो वांगी. हे असं आहे बघा. मग अशी 4 वाजता बघा हे तण असं काढलं आहे बघा. हे अशी ओप्यातलं इकडं अजून राहिलेलं आहे, तसंच काढायचं आहे बघा. हे इकडं दाखवते तुम्हाला, दिसतंय का बघा. मला माहीत नाही आहे तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का नाही येते, पण बघा बघा हे असं भरपूर असं हे तण आलं आहे. सगळं स्वच्छ करायचं आहे बघा. हे आता काढून घ्यायचं उद्याच्याला. आणि जे काही एक दीड ओपा होता तो मी आता 4 वाजता काढला आहे. हे असं आधी मोठं मोठं सगळं काढून घेणार आणि नंतर मग खुरपं वगैरे फिरवून घेणार. आणि हे अशी बघा बघा हे असं हा दीड ओपा असं मोठं मोठं काढून घेतला आहे. इकडं अजून आहे बघा काढायचं वगैरे. बघा इकडं वगैरे असं भरपूर तण भरलं आहे, पण तेवढंच मोठं मोठं काढायचं म्हणजे आपल्या जनावरांना वैरण वगैरे होते त्यामुळे. आणि पुन्हा जरा खुरपून खुरपं फिरवून घ्यायचं आणि मग पुन्हा भाज्या वगैरे टाकायच्या त्यामध्ये आणि मग पाणी सोडायचं. बघा हे वातावरण आपलं असंच झालं इकडे गावाकडे. आणि हे जे झाड आहे बघा सीताफळाचं, हे इकडून जायचं म्हटलं ना शेतामधून बघा हे असं आडवं पडलं आहे बघा हे सीताफळाचं झाड. मग आता ह्याला आता बघूया कधी बांधते ते. इकडं वडून असं बांधून घ्यायचं कारण काढता पण येणार नाही. भरपूर अशी बघा त्याला सीताफळं लागली ती व तुम्हाला दिसत असतील सीताफळ बघा भरपूर अशी लागलेली आहे सीताफळ. त्यामुळे दसऱ्याच्या वेळेला खायला येतात आपल्याला सीताफळं. त्यामुळे म्हटलं काढायला वगैरे नको, सीताफळाचा सीझन गेल्यानंतर मग हे थापा आहे तो तोडून टाकायचा. तोडला होता तरी पण बघा फुटून एवढं हे आलं आहे. म्हणलं असं. इकडे जे गवारी जे चांगले आहेत बघा रोपं ते अशी मी ठेवलेत. इकडे पण बरीचशीच बघा जी रोपं जी आहेत ती ही झाल्यात बघा, पिवळी पडली ती तुम्हाला दिसत असतील, खराब झाली ती, रोग आलाय त्याला. जिथेवर देतील तिथेवर ठेवायची, जे ज्या वेळेला देणार नाहीत गवारी त्यावेळेला ती काढून टाकायची बघा ही अशी. ज्या ह्या नवीन पद्धतीच्या ज्या तुरी लावलेल्या आहेत बघा, हे किती मोठ्या आलेल्या आहेत, त्या कमीत कमी 8 ते 9 फुटाच्या अंतरावर त्याची वाढ होते. त्यामुळं आम्हाला एक जणांनी असे बी दिले होते, ते लावलेले आहेत बघा. आता बघू शेंगा त्यांना कधी लागते त्या. आणि जे आमच्याकडं जे आधीचे जे बिया होते ती जी रोपं येत होती ती छोटी येत होती आणि ही आहेत ती बघा नवीन पहिल्यांदाच टाकली ती खूप मोठी आलेत बघा झाड त्याची.
हे असं आहे बघा संध्याकाळचं गावाकडचं आपलं वातावरण. तुम्हाला आवाज वगैरे येत असेल, इथं कुठेतरी DJ वगैरे असं लावलेला आहे, मिरवणूक वगैरे चालली लग्नाची, त्यामुळे गाड्यांचा पण आवाज येत असेल, कारण पलीकडे तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की हायवे असल्यामुळं आवाजही येतो गाड्यांचा. जे छोटे शॉर्ट व्हिडिओ आहेत, जे विचार वगैरे मी टाकत असते. आजकाल जगात जसं माणूस आहे, म्हणजे माणसांच्यात किती बदल होत चालला आहे. हा जो कलियुग आहे ते म्हणतात तर काही खोटं नाही आहे. खूप बदल. आधी जी लोकं होती ती वेगळी, म्हणजे मयाळू स्वभाव होता त्यांचा, आणि आत्ताची जी लोकं आहेत त्यांच्यात मवाळकीपणा म्हणून असं काहीच नाही आहे. त्यामुळे जे काय जे विचार आहेत ते मी त्या पद्धतीनेच मी टाकत असते बघा, त्यानुसारच. त्या त्यांना पण लाईक करत जावा आणि जे मोठे व्हिडिओ आहेत त्यांना पण लाईक करत जावा, म्हणजे मलाही समजेल की बाबा तुम्हाला व्हिडिओ आवडतात. त्यामुळे मी असे छान छान व्हिडिओ टाकत जाईन. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघत जावा. गावाकडची जे तुम्हाला वातावरण, जे व्हिडिओ म्हणजे गावाकडचे वातावरण पण गावाकडची जी जीवनशैली आहे आपली, ते दाखवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. त्यामुळे नक्की व्हिडिओ बघत जावा पूर्णपणे, स्किप करू नका व्हिडिओ. व्हिडिओला लाईक आणि शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करत जावा. आपलं संध्याकाळचं गावाकडचं वातावरण आहे. आणि आता बघा झालेलं आहे स्वयंपाकाचं वगैरे टाईम. दाखवते, कुकर वगैरे लावलेला आहे भाताचा. आणि म्हटलं चला एखादा व्हिडिओ शूट करूया. हे बघा असं वातावरण आहे आपलं गावाकडचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब पण करत जावा. आणि तुमचा सपोर्ट असाच तुमच्या ताईला असू दे.